आमचा संपूर्ण गावचा विमानतळाला जाहीर विरोध आहे. जे नऊ वर्षापासून आमचा हा विमानतळाचा घाट घातलेला आहे, त्याला पूर्णपणे शेतकऱ्यांचा विरोध आहे. आमच्या पूर्णपणे शेतजमीन बागायती आहेत, त्याला पुरंदर उपसाचं पान पाणी आलेलं आहे. आमच्या फळबागा, जमिनी, घरदारं पूर्ण नष्ट होत आहे. त्यामुळे आम्हाला जमिनी विमानतळासाठी द्यायच्या नाही.
दोन हजार सोळापासून जो विमानतळाचा घाट घातलेला आहे सरकारने, त्याच्यावर आम्ही जसं विमानतळाचं डिक डिक्लेअर झालं तसं त्या दिवसापासून आम्ही विरोधाचं ग्रामपंचायत ग्रामपंचायतीच्या विरुद्ध ठराव असतील सगळ्या ह्याच्यात विरोध दर्शवलेला असताना सुद्धा सरकार वेळोवेळी एक एक पाऊल पुढे चाललेलं आहे. आम्ही त्या पावलाला प्रत्युत्तर देत आलेलोच आहोत, तरी सरकार कुठंच थांबायच्या दिशेने दिसत नाही. हजारो लोकांचे उपजीविकेचे साधन सरकार हिरावून घेत आहे. काही नातीगोती तुटणार आहे या प्रकल्पाने किंवा या गावाला गाव पण राहणार नाही कुठेच. तर आमचा पूर्णपणे या प्रकल्पास विरोध आहे. आज सुद्धा कृषी दिन आहे आणि या कृषी दिनाच्या दिवशी शेतकऱ्यांच्या जमिनी घेण्यासाठी किंवा काही अधिकारी गावात उपस्थित झालेले आहेत आणि उपस्थित झाले ते त्यांनी मीटिंग लावली होती की बाबा ग्रामस्थ, पण ग्रामस्थ काय हजर राहिलेले नाही. तर आम्ही सर्व ग्रामस्थांच्या वतीने त्यांना विरोधाचं पत्र दिलेलं आहे आणि जे काही आमचं म्हणणं आहे त्या पत्राद्वारे त्यांना मांडलेलं आहे.
नमस्कार. गेले दोन हजार सोळापासून या पुरंदर विमानतळाची घोषणा या ठिकाणी करण्यात आली आणि ही घोषणा झाल्यानंतर त्याच दिवसापासून आम्ही सातही गावातील ग्रामस्थांनी आणि ग्रामपंचायतींनी ग्रामसभा घेऊन या प्रकल्पाला आमचा प्रखर असा विरोध दर्शवलेला आहे.
इकडे या. अहो इकडे.
आता हा प्रकल्पाला विरोध करण्यामागचे आमचे मुख्य कारण आहेत की हा पूर्ण साथी गावं ही बागायती आहेत आणि या बागायती क्षेत्रामध्ये पुरंदर उपसासारखं मोठी योजना राबवून, शासनाची महत्त्वाकांक्षी योजना राबवून या सर्व भाग बागायती करण्यात आलेला आहे आणि अशा प्रकारच्या जमिनी ह्या कुठल्याही प्रकल्पासाठी बागायती घेता येत नाही, हा पहिला मुद्दा आहे आणि आमचाही सर्व साथी गावातील शेतकऱ्यांचा यास विरोध आहे. त्याचबरोबर दोन हजार सोळापासनं प्रत्येक वेळेस आम्ही या प्रकल्पाला विरोध केला आहे, पण शासनाने त्यांची आरेरावी आणि प्रशासनाचे आरेरावी आमच्यावर दाखवून आम्हाला हा प्रकल्प रेटण्याचं काम या ठिकाणी चालवलेलं आहे. त्यामध्ये आमचा ड्रोन सर्वे असेल किंवा आमचे नोटिसा देणे असतील, ह्या सगळ्या अतिशय ज्या न्यायालयीन प्रक्रिया आहेत किंवा ज्या कायदेशीर प्रक्रिया आहेत यांचं उल्लंघन करून शासनाकडून हुकुमशाही पद्धतीने ह्या राबवल्या जात आहेत आणि त्यामुळं आम्हाला हा प्रकल्प एक प्रकारे आता आमच्या रावण असल्यासारखा वाटायला लागलेला आहे. ज्या प्रकल्पामुळं विकासामुळं शासन हे करायला निघाले त्यामुळे लोक आनंदित होतात किंवा त्या लो प्रकल्पाचं लोक स्वागत करतात. पण या ठिकाणी शासन ज्या पद्धतीने या सात गावांच्यावर अन्यायकारक वागणूक देऊन त्यांना फसवून कुठलीही दोन हजार तेराचं कसलाही कायदा न पाळता भूसंपादनाचा हे शासन बळजबरीने या ठिकाणी विमानतळ करते आणि या विमानतळाला आमच्या सातही गावाचा स्थानिक भूमिपुत्रांचा विरोध आहे. स्थानिक एवढ्यासाठीच म्हटलं की आम्ही शेती करतोय, आम्ही या ठिकाणी राबतोय म्हणून आम्ही या ठिकाणी विरोध करतोय. पण यामध्ये काही भूमाफिया लँड या ठिकाणी त्यांनी घेतलेली आहे, जमिनी घेतलेल्या आहेत आणि यांचे काळेचे गोरे करण्याचे धंदे ते या, या ठिकाणी करणार आहेत आणि त्याला शासन पाठपुरावा करते, शासन त्याला पाठिंबा देते असं वाटते. कारण या लोकांच्या एवढ्या मोठ्या रकमा देऊन ज्या खरेदी विक्र्या झाल्यात या लोकांच्या कसल्याही चौकशी न करता उलट त्यांच्या संमती आहेत असं दाखवून शासन बाहेरच्या लोकांना असं भासवते की इथली लोक द्यायला तयार आहेत. सत्तर टक्के या ठिकाणचे जे स्थानिक आहेत शेतकरी यांचा या प्रकल्पास स्पष्ट आणि तीव्र विरोध आहे. जे बाहेरचे इन्व्हेस्टर आहेत ते इन्व्हेस्टर आहेत, त्यांना या जमिनीशी देणं घेणं नाही, म्हणून आम्ही त्यांचाही निषेध करतो आणि शासनाचा आणि प्रशासनाचाही या ठिकाणी निषेध करतो.
नमस्कार, मी लक्ष्मण गायकवाड, एक शेतकरी. बाधित म्हणता येणार नाही, शासन आम्हाला बाधित म्हणत आहे. दोन हजार सोळापासून शासनाने जे या ठिकाणी विमानतळ करायचा घाट घातला आहे त्याला आमचा पूर्णपणे विरोध आहे. पहिल्यापासून आम्ही शासनाला अनेक वेळा ग्रामसभा घेतल्या, अनेक वेळा विरोधाची पत्र दिली, पण शासन काय आमच्या ऐकत नाही असं वाटतंय. पण तरी बी आमचा ठाम विरोध आहे. आम्ही आमच्या माहितीवरनं तुम्ही विमानतळ करा असे आमचे अनेक लोक याच्या आधी सांगून गेले सांगून गेले. त्या दोन तीन लोकांचे अक्षरशः म्हणजे हे झाले, तो बळी गेले. तर त्यामुळं आमचा या विमानतळाला पूर्ण विरोध आहे आणि हे विमानतळ दुसरीकडे कुठं ज्यांना पाहिजे तिकडे न्या असं आमचं म्हणणं आहे. आणि आता जे पावसाळी अधिवेशन चालू आहे त्या पावसाळी अधिवेशनामध्ये आमचा निरोप तुम्ही तिथपर्यंत पोहोचवा की या ठिकाणी सत्तर टक्क्यापेक्षा जास्त लोकांचा विमानतळाला विरोध आहे आणि हा प्रकल्प दुसरीकडे कुठेतरी हलवा.